चला आज आपण बनवूया बिस्किटाचापासून एकदम स्पॉन्जी आणि सॉफ्ट असा केक बनवला आहे. सर्वात सोपी पद्धत आहे, तर तुम्ही झटपट 5 मिनिटाच्या आतमध्ये हा केक तयार करू शकता. तर एकदम स्पॉन्जी आणि झटपट असा केक बनवण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, एकदम परफेक्ट असा. चला रेसिपीला आपण सुरुवात करू. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी बिस्किटाचा केक बनवण्यासाठी ना हॅपी हॅपी बिस्किटं घेतलेत बघा. तर हे 6 पॅकेट आहेत आपले बारकाले. तर हे पूर्ण आपण पहिले बिस्किटं काढून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही बिस्किट घेऊ शकता, क्रीमवाले घेतले तरीही चालेल. तुम्हाला जे बिस्किट आवडते ते पार्लेजी बिस्किटापासून सुद्धा बनतो, पण मी का घेतले त्याच्यात चकोस जास्त प्रमाणात असतात ना, त्यामुळे मी हे घेतले. तर पूर्ण बिस्किट आपण तोडून घेऊया आता. तुकडे अर्धालेच करायचे आहेत फक्त आपल्याला. तर एवढ्या बिस्किटापासून पाव किलोच्या वर आपला केक छान बनतो आरामात. तर तुम्ही हा झटपट घरात मुलांना बनवून देऊ शकता आणि एकदम टेस्टीही असा बनतो, सॉफ्ट स्पॉन्जी पण बनतो. तर मुलांना तुम्ही असं झटपट असं बनवून देऊ शकता. तर आता पूर्ण बिस्किट ना आपण बारीक करून घेतले. तर बघा, तर इकडे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला. मोठंवालं मिक्सरचं भांडं घेतलं मी. तर पूर्ण आपण याच्यात बिस्किट टाकूया. तर बिस्किटं तसे गोडच असतात बघा, पण आपण ना तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे साखर याच्यात टाकायची. मी इथे 2 चम्मच एवढी साखर टाकली. तुम्हाला जास्त गोड आवडत असतील तर अजून थोडीशी एखादा चम्मच साखर जास्त टाकू शकता, पण एवढ्यात पण खूप गोड होतो. तर हे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया एकदम आता. तर बघा बिस्किटाची आपण पूर्ण व्यवस्थित पावडर बनवून घेतली, बारीक करून घेतले. तर एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर चाळायची गरज नाही याला, एकदम बारीक झाले. तर याच्यात आपण थोडं थोडं दूध टाकून, रूम टेम्परेचरचं दूध घेतलं मी, थंड दूध घ्यायचं नाही. आणि थोडं थोडं टाकून याला मिक्स करून घ्यायचं. एकदम दूध टाकू नका, लास्टला सांगते मी तुम्हाला किती दूध लागले ते. थोडं थोडं असं दूध टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बघा. एकदम पातळ करायचं नाही आणि एकदम घट्टही ठेवायचं नाही. याच्यात गाठी पण नाही राहिल्या पाहिजे. व्यवस्थित एका साईड डायरेक्शनमध्ये फिरवलं ना तर व्यवस्थित असं फेटल्या जाते. हे बघा व्यवस्थित मिक्स झाले, जास्त पातळ नाही, जास्त घट्टही नाही. तर याला पूर्ण अर्धा कप दूध लागले आपलं. चला आता हे याच्यामध्ये ना आपण इनो घेतलाय प्लेनवाला, तर इनो टाकायचा. त्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी आपण थोडंसं याच्यात दूध टाकूया.
आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इनोचं लगेच रिॲक्शन खतम होतं, त्यामुळे फटाफट याला मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण केक टिन पण तयार करून ठेवलेलं आहे. तर झटपट असं याला मिक्स करून घेतलं की लगेच आपण इकडे केक टिनमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. आणि गॅसवर आपण टोप पण मारले गरम करायला. तर इकडे बघा, केक टिनला थोडंसं तेल लावून मैदा लावून घेतला आहे. तुम्ही बटर पेपर असेल तर बटर पेपर वापरा. पटकन आपल्याला याच्यात टाकायचं आहे. इनो टाकल्यामुळे झटपट असं पूर्णपणे याच्यात ट्रान्सफर करायचं आहे. इनो व्यवस्थित मिक्स करा, नाही तर मध्ये मध्ये ना व्हाईटवाले डाग याला दिसतात. तर पूर्णपणे आपण केकचं आपलं मिश्रण टाकले. त्यानंतर तुमच्या आवडीचे तुम्ही ड्रायफ्रूट याच्यात टाकू शकता. मी इथे फक्त काजू आणि बदाम घेतले. ते बघा, व्यवस्थित आपण असे डेकोरेशन करून घेतले. तर इकडे आपण टोप गरम करायला मांडला. व्यवस्थित टोप गरम झालाय, तर आपण पटकन याला खोलूया आणि पटकन मांडायचं बेक होण्यासाठी. तर पहिले 2-4 मिनटं गॅस आपल्याला खोलल्यानंतर याचं टेम्परेचर कमी होतं ना, तर गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे 2-3 मिनटं. आता लगेच झाकून ठेवायचं आहे आणि 2-3 मिनटं गॅस फास्ट ठेवायचा, त्यानंतर स्लो करायचा आहे आणि 10 ते 15 मिनटासाठी अजिबात खोलायचं नाही त्याला. हे बघा, मी 20 मिनिटानंतर खोलून बघितलं होतं. 10-15 मिनिटांनी पण नाही खोललं, डायरेक्ट 20 मिनिटांनी खोललं आणि केक व्यवस्थित बेक झाला आहे. तर मी याच्यात चाकू घालून बघितलं, तुम्हाला एकदा दाखवते. बघा, पूर्णपणे असा क्लीन निघाला. तर गॅस बंद करूया आणि याला थंड करून घेऊ. टोपामध्येच ठेवू आपण, थोडं थंड झाल्यानंतर बाहेर काढू आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. ते बघ, केक आपला पूर्णपणे थंड झाला आहे. तर आता आपण प्लेट अशी मांडूया, टॅप करायचं वरून थोडंसं. बघा, सहज निघतोय, अजिबात चिटकला नाही केक. बघा, हे बघा, एकदम क्लीन व्यवस्थित निघलाय. तर तुम्हाला मी पलटी करून दाखवते. तर हे बघा, एकदम खूपच असं सॉफ्ट झालंय. चला आता आपण कट करूया याला. हे पहा, तुम्हाला कट करताना दिसत असेल की आपला केक किती सॉफ्ट झालाय ते बघा. एकदम स्पॉन्जी आणि सॉफ्ट असा आपला बिस्किटाचा केक तयार झाला झटपट असा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल ना, तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.